श्री स्वामी समर्थ. सर्वांचे मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये आपण कुलदेवतेची सेवा साध्या आणि सोप्या पद्धतीने रोज कशी करायची आणि दुर्गा सप्तशती पाठाचे फळ आपल्याला कसे मिळतील हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अनेकांच्या घरामध्ये कुलदेवतेची सेवा होत नाही, मग त्यामुळे त्यांच्या घरात अनेक प्रश्न, अनेक समस्या ह्या निर्माण होतात. मग समोर काय करावे हे त्यांना कळत नाही. नोकरीच्या ठिकाणी समस्या निर्माण होतात, मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी समस्या निर्माण होतात, मुलांच्या भविष्यासंदर्भात सुद्धा अनेक समस्या निर्माण होतात, तसेच मुलांच्या लग्नकार्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. मग अशा वेळेस काय करावे? तर अशा वेळेस एकच सोपा मार्ग तो म्हणजे कुलदेवतेची सेवा करणं. ज्या घरामध्ये कुलदेवतेची सेवा रोज होते त्या घरातील सर्व मंडळींचा उद्धार होतो, म्हणजे एक प्रकारे प्रगती होते. ज्या ज्या कार्यामध्ये ते हात टाकतात त्या सर्व कार्यामध्ये त्यांना यश मिळते. पण आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये रोज कुलदेवतेची सेवा करणे शक्य नसते, म्हणून किमान मंगळवारी किंवा शुक्रवारी तरी कुलदेवतेची सेवा करावी. या सेवेमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठाचा समावेश होतो. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा खूप मोठा असल्याकारणाने स्तोत्र, मंत्र आणि नियम या सगळ्या गोष्टींचे आपल्याला पालन करावे लागत असल्यामुळे त्या गोष्टीसुद्धा शक्य नसतात. मग अशा वेळी काय करावे? तर आपल्या नित्यपाठामध्ये स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. हे स्तोत्र जर का तुम्ही रोज सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळेला का होईना पण जर का तुम्ही वाचले तर त्या पाठाची महिमा अशी आहे की त्या पाठासाठी आपल्याला काहीही करायची गरज नाही. फक्त तो पाठ वाचला तरी आपल्याला कुलदेवतेची सेवा केल्याचे लाभ मिळतात आणि पुण्यसुद्धा मिळते. आणि जे दुर्गा सप्तशती पाठाचे जे लाभ आहेत ते सगळे लाभ फक्त हे सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्याने मिळते. म्हणून रोज आपल्या घरामध्ये कुलदेवतेची सेवा होण्यासाठी रोज सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा. ही माहिती तुम्हाला कशी वाचली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.